हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर अ, काल कोजागिरी पौर्णिमा होती आणि ठरवलं होतं की लवकरात लवकर Vlog तुमच्यासोबत शेअर करेन. तर अ, इथे मी आहे ना संध्याकाळपासूनच Vlog स्टार्ट केलेला आहे. तर भाज्या वगैरे घेण्यासाठी गेली होती. अ, थोड्या थोड्याच भाज्या आणलेल्या आहेत आणि आता लास्ट वीकमध्ये कांदा टोमॅटो काहीच नव्हतं. तर एक दोन राहिले होते, ते संपवल्यानंतरच आता ते भरलेले आहेत. मी संध्याकाळी बाजारात जाताना म्हणजे तयारच झाले होते, तर म्हटलं तसाच Vlog शूट करते. तर कांद्यांसाठी हे मी बास्केट यूज करते आणि बटाट्याच्या खाली आहे ना, बटाटा जर खराब झाला तर खाली डाग पडतात, म्हणून ह्या छोट्याशा बास्केटच्या खाली मी एक टिश्यू पेपर देखील टाकलेला, म्हणजे माझं बास्केट जे आहे ते घाण नको व्हायला. कसं आहे, दिवाळीची जी माझी तयारी असते ना ती मी हळूहळू करते, थोडी थोडी करते. एकाच टायमाला सगळं होत नाही, कारण आपण काही ना काहीतरी विसरत असतो. तर जसं मला गोष्टी भेटत जातात ना तसं मग मी घेऊन ठेवत जाते. तर मी ना यावेळेस हे ओडोनिलचे थोडासा सिट्रिक फ्लेवरचा जो आहे ना, म्हणजे आपले बाथरूम फ्रेशनर्स ते घेतलेले आहेत. म्हणजे मला आहे ना लाव्हेंडर जो आहे तो खूप स्ट्रॉंग स्मेल वाटतो, तर म्हटलं आपण सिट्रिकमध्ये काहीतरी बघूया. तर आता हे बघूया कसे निघतात. यावेळेस थोडेसे वेगळे ट्राय करते. तर जसं की मी म्हणजे लास्ट टाईम देखील तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी धूप वगैरे जे आहे ते पुण्यातून घेते नेहमी, पण यावेळेस मला काही तिकडे पिंपरीमध्ये जायला मिळालंच नाही. त्याच्यामुळे मी यावेळेस आता या ज्या काही अगरबत्ती आहेत ना त्याच यूज करणार आहेत आणि मी खूप जास्त आणते दरवेळेस, कारण मला आहेत ना वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये लावायला बरं वाटतं. एकाच टायमाला एकच पॅकेट संपवायचं ना तर ते असंच आपल्या जे नाकाचा जो स्मेल आहे ना तो एकच राहतो कंटिन्यू. त्याच्यामुळे मी आहे ना फ्लेवरमध्ये वेगळ्या वेगळ्या वापरते. आणि म्हणून मी काय करते, असा हा जो डबा आहे ना डीमार्टमधूनच घेतलेला आहे, त्याबरोबर अगरबत्तीचे जे स्टिक्स असतात ना त्या हाईटचाच आहे. तर त्याच्यामध्ये मी जे काही पॅकेट्स आहेत ना एकत्र मी फोडून ठेवते आणि कुठेही त्याच्यातून वास वगैरे निघून जात नाही. आपण हे जे पॅकेट्स ठेवतो ना तर ते उघडे राहतात आणि मग वास त्याचा निघून जातो. तर अशा डब्यांमध्ये तुम्ही देखील स्टोअर करून ठेवू शकता. तर यामध्ये मी आता प्रत्येक वेगळे वेगळे फ्लेवर्स काढते, म्हणजे जसं ज्या म्हणजे आपला जसा मूड असतो तशा पद्धतीने आपण अगरबत्ती देखील लावू शकतो. सो त्यासाठी. आणि मी लास्ट टाईम देखील हे एक धूप जी आहे ना ती घेऊन आलेली होती इथून. तर ह्या ज्या धूप आहेत ना ह्याला खाली स्टिक पण आहे, म्हणजे आपल्याला लावायला देखील खूप इझी होतं. बघा, म्हणजे अगरबत्तीच्या आपण स्टँडमध्ये देखील हे जर धूप लावलं ना तरी देखील काही प्रॉब्लेम नाही आहे. असं हे धूप स्टिक्स आहेत. कोजागिरी पौर्णिमेचा असं काही सेपरेट Vlog मी नाही करते, म्हणजे जसं माझं नेहमीचं रुटीन असतं, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी मी करत असते ते म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर कोजागिरी पौर्णिमेला काही नाही, आपण दूध म्हणजे मसाला दूध बनवतो, तर त्याचा जो मसाला आहे तो मी घरीच बनवणार आहे, ज्या काही गोष्टी घरामध्ये आहेत त्याच्याच. तर हे जे सण आपण काही साजरे करतो ना त्याला थोडंसं वेगळा हटके पद्धतीने साजरं करायचं किंवा काहीतरी छान असं दिवे लावून वगैरे असं मला खूप आवडतं. आणि तेच मला असं वाटतं की माझ्या व्ह्युअर्सला आवडतं, म्हणून मला तुमच्यासोबत हे सगळं शेअर करावं असं वाटतं. तर मी काय काय गोष्टी ज्या आहेत ना माझ्या राहिलेल्या होत्या त्या मी आत्ता माहेरवरून देखील घेऊन आलेली आहे, तर ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी व्हेज बिर्याणी बनवली होती. म्हणजे व्हेज बिर्याणी म्हणजे आपण त्याला पुलावच म्हणू शकतो. फक्त मी भाज्या ज्या आहेत ना त्या सेपरेट शिजवल्या होत्या आणि त्यानंतर भात देखील सेपरेट शिजवून ते मिक्स केलं होतं. तर ठीकठाक टेस्ट आली होती. आणि तूप वगैरे, तुपामध्ये आहे ना मी पनीर किंवा सोयाबीन जे आहेत ना ते मस्त असे फ्राय करून घेतले होते, त्याच्यामुळे थोडी चांगली चव आली होती. मी काय रेसिपी वगैरे नाही शेअर करत, जस्ट म्हणजे हे असं असं आज डिनरला आहे. आणि कोशिंबीर वगैरे देखील बनवली नाही, नुसता राईसच होता, कारण परत नंतर दूध प्यायचं आहे तर ते मिक्सअप होईल पोटामध्ये म्हणून. तर राईस देखील असा छान मोकळा झाला होता. काजू देखील मी थोडेसे तुपामध्ये भाजून घेतले होते. असं काही फेस्टिव्ह वगैरे असेल ना तर अशी छान अशी क्रॉकरीमधल्या प्लेट्स बाहेर येतात आणि छान वाटते याच्यामध्ये जेवायला. साधं जेवण तरी छान लागतं असं मला वाटतं, माहिती नाही, म्हणजे मला त्याची आवड आहे त्याच्यामुळे मे बी तसं असेल.
तर पहिले मी इकडे एक साईडला दूध उकळायला ठेवते आणि साईडला मसाला, म्हणजे मसाला म्हणजे काय ना, आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते ड्राय रोस्ट करून फक्त मी वाटून घेते आणि काही काही ज्या पावडर आहेत त्या टाकते. तर घरामध्ये आहेत ना अशा छोट्या छोट्या गोष्टी माझ्या घरामध्ये तुम्हाला भेटतीलच, असं कुठली गोष्ट नाही आहे की घरामध्ये नसेल. खसखस म्हणा किंवा जायफळ म्हणा, तर हे मी नंतर किसून टाकणार आहे. अ, मी आता फक्त काजू आणि बदाम जे आहेत ना ते इथे ड्राय रोस्ट करून घेते. आणि आता इथे मी दुधामध्ये आहे ना एक पळी टाकून ठेवते, म्हणजे दूध कंटिन्यू शिजत जाईल आणि दूध देखील बाहेर येणार नाही, म्हणजे उतू जाणार नाही. आणि मेन म्हणजे हे जे सॉसपॅन्स आहेत ना हे इतके चांगले आहेत ना, दिसायला तर छान दिसत आहेतच, पण अ, काम देखील खूप छान करतात. तर माझा रोजचा जो चहा आहे ना तो त्याच्यातच बनतोय. आत्ता म्हटलं दुधासाठी आज वापरावा, तो दिसायला तर खूप सुंदर दिसतोय. क्रॉकरीमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप छान वाटतात. तर मी याच्यामध्ये आहे ना इलायचीची पावडर जी आहे ना ती दुधामध्ये नंतर ॲड करणार आहे. तर मी अ, मसाला जो आहे ना तो बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी थोडीशी जी इलायची पावडर आहे ना ती आणते, म्हणजे रेडीमेडच घेऊन येते मी दरवेळेस. तर तो जोपर्यंत दूध माझं आटतं आहे ना तोपर्यंत म्हटलं इथे आपण धूप वगैरे लावावं. आणि अ, मी आहे ना एक चांदीची समई घेऊन आलेली आहे, तर ती देखील लावते. म्हणजे आज आपण पौर्णिमेला अ, चंद्राची पूजा करतो आणि तिथे अ, ते दुधामध्ये अ, चंद्र बघूनच आपण ते दूध पितो. पण इथे आहे ना अ, चंद्र काय आम्हाला दिसलाच नाही, पण तरी ठीक आहे. तर मी इथे देवाला देखील धूप लावून घेते आणि बाहेर ती छान अशी समई जी आहे चांदीची ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप अशी वेगळी नाही आहे, प्लेन डिझाईन आहे. मला जास्तीत जास्त अशा प्लेन डिझाईनमध्येच, पण थोडासा असा वेगळा लुक येईल.
अशाच गोष्टी आवडतात. तर जेव्हा पण समई वगैरे असं काही लावते ना, तर त्याच्याखाली असं मला आसन ठेवावंसं वाटतं आणि थोडंसं त्याला छान असं डेकोरेट करावं वाटतं. तर फुलं वगैरे नसतात ना, तेव्हा मी असं काहीतरी करत असते, कारण फुलांनी जितका छान शो येतो ना, तितका या आर्टिफिशियल गोष्टींनी येत नाही. पण नसल्यावरती ऑप्शन नसतो, सो त्यासाठी तर याच्यामध्ये आज तर मी हा जो कॅन्डल आहे ना तोच लावणार आहे, कारण याच्यामध्ये म्हटलं आज म्हणजे मला हा दिवाळीसाठी समई काढायची होती, पण म्हटलं की चला तुम तुम्हाला पहिले दाखवता देखील येईल, डिझाईन देखील बघता येईल जर तुम्हाला दिवाळीसाठी घ्यायचं असेल तर, आणि एक जस्ट पहिले माझा यूज देखील होईल. सो याच्यामध्ये मी हा जो टी लाईट कॅन्डल आहे तोच लावलेला आहे. तर हे असे छोटे छोटे पॅचेस जे दिसत आहेत ना, हे झेंडूच्या फुलांचे, ते मी मागच्या वर्षी दिवाळीसाठी घेतले होते. तर म्हटलं त्याच्यावरती ठेवून बघूया समई कशी दिसतीये, तर खूप छान वाटत होतं. असं काही ना काहीतरी सुचत असतं मला. तर बघा हे छान दिसतं आसनवरती, हे छान असे म्हणजे असे लांबून बघितलात ना तर खरी फुलं वाटतील असे आहेत. तर खूप छान आहेत हे. ह्या सगळ्या ज्या काही प्रॉडक्ट लिंक्स आहेत ना त्या मी खाली टॅग करत जाईन, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. तर याच्यावरती समईचा जो लुक आहे ना तो अजून छान वाटत होता. तर इथे माझं काम होईतोपर्यंत दूध चांगलं आटलेलं आहे. आता मसाला त्याच्यामध्ये टाकते, थोडीशी साखर देखील ॲड केलेली आहे मी, म्हणजे संदीप साखरचे म्हणजे दूध पित नाहीत, पण म्हटलं आज एक दिवस चालेल. ते मला बोलत होते की जॅगरी टाक तू, पण मला नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी साखरच टाकली. म्हटलं थोडीशीच टाकावी म्हणून थोडीच टाकली. जायफळ मी थोडासा आहे ना किसून घेतलेला होता, तर ते शूट करायचं माझं राहून गेलं.
तर एक जी प्लेट आहे ती आमच्या दोघांची आणि चांदीच्या ह्या वाटीमध्ये मी देवासाठी थोडंसं दूध काढते. आणि मुलं आपण कितीही म्हटलं ना की हे चांगलं आहे, हेल्दी आहे, पण आपण किती त्यांना टेस्ट करायला दिलं ना तरी ते खात नाहीत. सो तसंच झालं आरुषचं. तर इथे मी देवाला नैवेद्य ठेवलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर बसून दूध एन्जॉय करायचं. म्हणजे आपण जनरली टेरेसवरती वगैरे जातो, पण इथे काही टेरेस नाही आहे. तर म्हटलं आपण छान गॅलरीमध्ये बसूया लाईट्स वगैरे लावून. आणि ही समई देखील मी इथे बाहेरच ठेवलेली आहे, छान वाटतं. तर असं साध्या सिंपल आणि माझ्या पद्धतीने मी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. I hope तुम्हाला आजचा जो Vlog आहे तो नक्की आवडला असेल. छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्याने देखील आनंद मिळतो आणि त्यासाठी आपण थोडासा वेळ काढायला लागतो, हे खरं आहे. तर सण जरी छोटा असेल ना तरी तो जितक्या छोट्या पद्धतीने आणि छान सिंपल पद्धतीने केला तरी छान वाटतं. तर तुम्हाला पण कोजागिरी पौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.